शेतकऱ्यांच्या मुलांना किंवा जी मुलं स्वतः शिकून शेतीमध्ये आपलं करिअर करत आहेत अशा मुलांना लग्नासाठी मुली मिळत नाहीत, हा अलीकडचा गंभीर विषय. हाच विषय आता नवरदेव बी एस सी ॲग्री या सिनेमातनं लेखक दिग्दर्शक राम खाटमोडे यांनी मांडलेला आहे. या सिनेमातली स्टारकास्टही तगडी आहे. मकरंद अनासपुरे, प्रवीण तरडे, गार्गी फुले, रमेश परदेशी, क्षितिज दाते, प्रियदर्शिनी जाधव या कलाकारांनी या सिनेमात काम केलेलं आहे. नुकताच या सिनेमाचा प्रीमियर सोहळा मुंबईत पार पडला. या प्रीमियर सोहळ्याला मराठी इंडस्ट्रीतील अनेक कलाकारांनी हजेरी लावली होती. चला जाणून घेऊया नवरदेव बी एस सी ॲग्री या सिनेमाबाबत कलाकारांना काय वाटतंय.
नाही, राम आणि अ, विनोद सगळ्या टीमचंच खूप कौतुक आहे. मिलिंद प्रोड्युसर त्याचे, सगळ्यांचं कौतुक आहे, कारण शेतकरी प्रश्नावरती आपल्या देशात खूप बोललं गेलं आहे, खूप लिहिलं गेलं आहे. सातत्याने आपण माध्यमांमधनं त्याच्याविषयीची चर्चा ऐकतो. ज्या लोकांचा प्रत्यक्ष शेतीशी संबंध नाही त्यांना कदाचित त्याच्यातल्या अडचणी, त्यांचं जगणं समजत नसेल खाण्याच्या पलीकडे. पण जो अ, जो माणूस आपल्याला खायला देतो, त्याच्यासाठी दिवसरात्र कष्ट घेतो, त्या माणसाच्या कुटुंबाची गोष्ट आहे ही. आणि अ, अ, कितीही अवघड परिस्थिती असली तरीसुद्धा आपल्या अ, छोट्याशा जमिनीच्या तुकड्यातनं अ, खूप काहीतरी तो घडवत असतो. आणि म्हणूनच कदाचित आपण आज अ, इतक्या उत्तम पद्धतीने आपलं आयुष्य जगतोय, कारण आपल्याला खाणं जे लागतं ते त्याच्याकडनंच आपल्याला येतं. अ, अशा एका छान कुटुंबाची गोष्ट आहे, अ, ज्या मुलाला शिकून सवरून शेतकरीच व्हायचं आहे आणि ते व्हायचं ठरवल्यानंतर काय अडचणी येतात त्या सांगण्याचा एक करमणूक प्रधान अ, कथेतनं त्यांनी घेतलेला एक छान शोध आहे. अ, क्षितिश असेल, प्रियदर्शनी असेल, सगळेच. मकरंद खूप दिवसानंतर मकरंद दिसला, तर त्याला बघूनच पहिल्यांदा खूप आनंद होतो. गार्गी आहे, अ, सगळेच कलाकार, अ, पिटे आहे, म्हणजे आमचा रमेश परदेशी आहे. अ, सगळ्यांनीच खूप समरसून कामं केलेत. अ, क्षितिशचा मला असं वाटतं मोठ्या पडद्यावरचा हा पहिला मेन रोल आहे हिरो म्हणून, आणि अ, त्याला बघूनही खूप छान वाटतंय. प्रियदर्शनीनी फुलराणीमध्ये काम केलंय, तिला पुन्हा एकदा पडद्यावरती बघताना खूप छान वाटतंय. आणि आता उत्सुकता आहे की पुढच्या भागामध्ये हार्दिक आत्ता दिसलाय, अ, पुढच्या भागामध्ये अ, काय बघायला मिळेल. पण अ, खऱ्या खऱ्या खुऱ्या शेतकरी माणसाची गोष्ट आहे आणि जी बघता बघता कुठेतरी मनामध्ये भिडते, विचार करायला प्रवृत्त करते. त्यामुळे आता उत्सुकता आहे की पुढच्या भागामध्ये काय घडलं असेल. Thank you.
मला असं वाटतं, की प्रत्यक्षात मी हे जवळून बघणं किंवा आपण जी लोकं साधारणपणे ज्यांचं आयुष्य, ज्यांचं करिअर समजा शहरात जातं, त्यांच्यासाठी हे खूप जवळून बघणं होत नाही. आपल्यामध्ये चर्चा सुरू असते किंवा आपण अ, न्यूजपेपरमध्ये वगैरे वाचत असतो, की अरे सध्याची परिस्थिती अशी आहे, की नाही म्हणतात आणि हे सगळं. पण ॲक्चुअल जेव्हा ते घडत असेल, तेव्हा काय सिच्युएशन होत असेल किंवा मग जे, जे खरोखर खूप प्राऊड शेतकरी आहेत त्यांना काय वाटत असेल हे, हे त्यांनी डायलॉग्समधनं खूप छान प्रकारे लोकांसमोर आणलेलं आहे आणि त्यामुळे ही फिल्म खरोखर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे. आणि मला एक गोष्ट खूप छान आवडली की पॅकेजिंग खूप सगळं मॉडर्न आहे, दिसायला एकदम छान सुंदर आहे सगळी सिनेमॅटोग्राफी आणि येते, पण विषय जो आहे तो आपला ग्रामीण जे मूळ आहे त्याच्याविषयी. त्यामुळे मला असं वाटतं की शहरातल्या आणि ग्रामीण भागातल्या दोघांनाही हा, ही फिल्म जी आहे ती सुखावणारी आहे अशी.
अ, मला सगळ्यात जास्त गोष्ट आवडली ती म्हणजे क्षितिश. क्षितिशचं काम खूप जबरदस्त झालंय. तो एवढा सहजतेने काम करतो ना, आणि प्रियदर्शन या दोघांचंही काम खूप सुंदर झालंय. आणि ह्यातलं लिखाण म्हणजे बेसिकली खूप, म्हणजे आपल्याला असं वाटेल की का फार प्रीची होईल का किंवा काय नाही, पण खूप खूप सहजतेने, खूप कॉमेडी टायमिंग ठेवून ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी खूप चांगल्या केल्या आहेत. आणि मला म- मी थांबलोय की आता पुढे काय होणार, सो अशा पॉइंटला इंटरवल झालाय ना की तिकडे तुम्हाला वाटतं की स्टोरीचा परफेक्ट सेंटर आहे आणि तिकडनं पुढे काय होणार आहे. आणि अ, त्या ह्या फिल्ममध्ये जे भाष्य केलंय की अ, शेतकरी मुलांना मुली मिळत नाहीत, पण त्याच्याबरोबरच की हा शेतीमध्ये काय काय नेमकं करणार आहे आणि त्याच्यात कुठले कुठले आयडियाज घेऊन येणार आहेत. सो मला असं वाटतं की प्रेक्षकांना फक्त तीच एक बाजू नाही, पण एक चांगली एक सायंटिफिक बाजूसुद्धा या पिक्चरमध्ये दाखवली, जी खूप कमालीची गोष्ट आहे. तर अ, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अ, मकरंद अनासपुरे सर ह्यांनी खूप खूप मजा आणली या फिल्ममध्ये. तर अ, मी थांबलोय आता पुढे काय होणार आणि I am sure ही खूप जबरदस्त होणार आहे फिल्म.
आ, नमस्कार, मी समीर खांडेकर. मुळात नवरदेव म्हणजे आता शेतकऱ्याच्या मुलाला मुलगी मिळत नाही आहे. खरं तर अशा शहरातल्या आप- आप- आपल्या सगळ्या मुला मुलांना हे मे बी हा विषय भिडणार नाही, पण हे फॅक्ट आहे आणि या सिनेमातून हे बघायला मिळतंय. आणि खरं तर हा विषय खूपच गांभीर्याने मांडता आला असता की एक सिरियस विषय, मुलगी मिळत नाही किंवा काय, पण अ, शेतीविषयक एक जागरूक करणं लोकांना आणि तरुणांनी कसं अ, आपलं जी शेती जी आहे त्याच्याकडे पुन्हा वळणं आणि परत त्याला मुलगी न मिळणं, तर ह्या सगळ्या गोष्टी मार्मिकपणे मांडल्या त्या सिनेमात. मी आता मध्यंतरापर्यंत आलेलो आहे आणि आता हा विषय खूपच गोडी गुलाबीने आणि खूपच ह्युमरस पद्धतीने मांडला आहे. म्हणजे मकरंद अनासपुरे आहेत आणि इतर सगळी फौज आहे आणि मुख्य म्हणजे यातले जे नायक नायिका जे आहेत ते इतके कमालीचे ॲक्टर आहेत. सो हा त्यांचा मुळात निर्मात्याचा आणि डिरेक्टरचं अभिनंदन की तुम्ही हा विषय आणला आणि आम्हाला कळलं की यार असा काहीतरी प्रॉब्लेम एक्झिस्ट करतोय. सो आता बघूया पुढे काय होणार आहे. म्हणजे मी जास्त एक्सायटेड आहे की त्या मुलाचं आणि त्या मुलीचं पुढे काय होणार आहे, तुम्हाला सिनेमात कळेलच. <laughs> Thank you.